आपण पाहत आहात BJ स्टार न्यूज, यामध्ये आपले स्वागत. आता आपण एक बातमी पाहणार आहोत, ती समाज माध्यमावर सध्या तुफान व्हायरल होत आहे. चला तर मग आपण बातमीचा खास आढावा घेऊया. आज जी प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे ती बातमी आहे नाशिकमधून. नाशिक येथून हरिभक्त पारायण जालिंदर महाराज दराडे यांना महिलांनी यथेच्छ चोप दिला आहे. तर हा व्हिडिओ समाज माध्यमातून प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. तर सदर या चित्रीकरणात ज्या महिला दिसत आहेत त्या नाशिक जवळील शिंदे पळसे गावातील असल्याचे दिसत आहे. तर सदरील महिला या हरिभक्त जालिंदरनाथ महाराज दराडे यांना मारताना बोलत आहेत, बाबा हा आम्हाला महिलांना अश्लील मॅसेज व चॅटिंग करत आहे. सदर यामुळे आज हरिभक्तांनी चांगलाच चोप दिल्याचे यामधून दिसत आहे. बीजे स्टारसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह अनिल सर्वदे प्रतिनिधी. आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आजच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका.